घाटंजी जलजिवनमिशनच्या रस्तेखोदकामाने जड वाहने भर चौकात फसत असून होत आहे वाहतूक कोंडी. सध्या जलजीवन मिशनच्या कामातील पाईपलाईन टाकण्याचे काम घाटंजी शहरातील सर्व भागात सुरू असून यामुळे गावातील प्रत्येक भागाच्या रस्त्यावर खोदकाम झाल्याने रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली आहे. शिवाय या खोदकामात पाईपलाईन टाकून झाल्यावर संबंधित कंत्राटदार व कामगारकडून खोदलेल्या जागेची व्यवस्थित दबाई बुजवणूक होत नसल्याने थातुरमातूर कामामुळे शहरातील विविध भागातील चौकात जड वाहन फसत असून तासनतास वाहतूक कोंडी होत आहे. नुकतेच घाटंजी वर्दळीचा चौक जलाराम मंदिर समोर दिनांक 19 मार्चला ट्रक फसून 4 तास वाहतूक अडली. हे होत नाही तर लगेच 20 मार्च रोजी सकाळी स्थानिक गिलानी महाविद्यालय समोरील भर चौकात ही एक ट्रक फसून हालिंग डुलिंग अवस्था झाल्याने वाहन चालकाचा राग अनावर झाला व तब्बल 5 तास वाहतूक कोंडी निर्माण झाली. या गंभीर बाबीवर नगर परिषद प्रशासक अधिकारी वा संबंधित ठेकेदार मात्र कुठलही ब्र काढताना दिसत नाही. याचा नाहक त्रास मात्र जनतेला व वाहतूक कोंडी निर्माणातून होत आहे. अशाच घटना घडत राहिल्या तर घाटंजीकरातून लवकरच आक्रमक पवित्रा घेतल्या जाईल हे जनतेच्या बोलण्यातून येत आहे. जिल्हा प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.